महर्षी गौतम ऋषीच्या तपश्चर्याने पावन झालेली प्रभू शिवशंभूच्या कृपेने ब्रह्मगिरी ब्रह्मणगिरी गंगा प्रकट झाली. तिलाच गौतमी वृंदगंगा गोदावरी म्हणून ओळखले जाऊ लागले. अशा गंगेचं पूजन होऊ लागलं. जिथे गंगा दक्षिण वाहिनी झाली तिथे तीर्थक्षेत्र झाली आणि त्यातीलच एक तीर्थक्षेत्र म्हणजे नाशिक. पाच वटवृक्षा एकत्र आले म्हणून पंचवटी नावाने हे तीर्थक्षेत्र उदयास आले. नाशिक ही प्रभू रामचंद्राजी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी. प्रभू रामचंद्र आपल्या वनवास काळात 14 वर्षाच्या वनवासासाठी शेवटचे वर्ष 6 महिने तेथे राहिले होते. येथेच रावणाची बहीण शूर्पणखा हिचे नाक लक्ष्मणाने नाशिक येथेच कापले. संस्कृतमध्ये नाकाला नशिका असे म्हटले जाते, म्हणून या भागाला नाशिक हे नाव पडले. आणि पंचवटी येथे प्रभू रामचंद्र महादेव शंकराचे भक्त असल्याने येथे महादेव शंकराची अनेक मंदिरे आहेत. तेथीलच एक गंगा महादेव मंदिर प्राचीन मंदिर. हे मंदिर दर 12 वर्षांनी उघडले जाते, तेव्हा येथे कुंभमेळा भरतो. गंगा नदीतच दुतोंड्या मारुती रामकुंडाशी लगत दोन्ही दिशेला उभी असणारी ही मारुतीची मूर्ती असे म्हटले जाते. या ठिकाणी मारुतीने जंबोताली राक्षसाचा वध केला होता. प्रभू रामचंद्रांना त्यांच्या वडिलांची वनवास काळात मृत्यूची बातमी समजली, तेव्हा याच गंगेत रामकुंड येथे आपल्या वडिलांचे पिंडदान व श्राद्ध घातले होते. म्हणूनच तेव्हापासून पिंडदान व श्राद्ध घालण्याची परंपरा नाशिक येथे पंचवटी नदीत सुरू झाली. येथील सीता गुफा. पंचवटी वनवास काळात सीता मातेने येथे वडाच्या झाडाच्या आत असणारी सीता गुंफा येथे वास्तव्य केले. तसेच तपोवन या ठिकाणी श्री लक्ष्मण यांचे एकमेव भारतातील मंदिर तपोवन या ठिकाणी आहे. अनेक कुंडही या ठिकाणी असून अग्निकुंडात सीता हरण होण्यापूर्वीच श्रीरामाने सीता मातेचे मूळ रूप याच अग्निकुंडात लपवले होते. हल्ली कलियुगातील पंचवटी आता पिंडदान व श्राद्धविधी याचसाठी गंगा नदीकाठी वर्षभरात महाराष्ट्र व संपूर्ण भारतातील नागरिक येऊन आपल्या देवाज्ञा झालेल्या व्यक्तींच्या आत्म्यास शांती मिळो याकरता या ठिकाणी पिंडदान व श्राद्ध करीत असतात. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
नमस्कार, आपण आता आहोत नाशिक या ठिकाणी. तर आपण या पाहता या ठिकाणी की ही जी गंगा नदी आहे, तर पंचवटीपासून या नदीचा उगम झालेला आहे आणि ती या ठिकाणी जाऊन तिकडे आपण कपिला नदीला ती जॉईन होते आणि मग त्यांचा मिलाप होऊन त्या पुढे जे जाते. तर आपण या ठिकाणचं पावित्र्य आपण पाहत असाल तर हे पूर्ण नाशिक नदी आणि जे दशपिंडाच्या दशक्रिया आहेत त्या या ठिकाणी बघा किती मोठ्या प्रमाणात होतात आणि आता त्याचं पावित्र्य या नदीमध्ये एवढं जास्त चांगल्या प्रमाणात समजलं जातं की आपण त्याला बघायला मिळतं आहे. या दिवसात पावसाचे दिवस असल्यामुळे नदीला अमाप पाणी आहे आणि त्या पाण्यामुळे या ठिकाणी आपल्याला पावित्र्यता दिसते आहे. इथे कुठे अस्वच्छता दिसत नाही आणि खरोखर जे हिंदू धर्मामध्ये किंवा म्हणजे आपल्या मानव धर्मामध्ये जे दशपिंडाची दशक्रिया केली जाते ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रमाणात बघायला मिळते.